या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
काँग्रेसची समजूत काढण्यासाठी खासदार राऊत उद्यापासून सांगलीत प्रचाराची घडी बसविणार. महाविकास आघाडीतील सांगलीच्या जागेबाबत आग्रही असलेल्या काँग्रेसच्या नेत्यांची समजूत काढण्यासाठी आणि प्रचाराची घडी बसवण्यासाठी शिवसेनेचे खासदार संजय राऊत शुक्रवारी सांगलीत येत असून तीन ते चार दिवसांच्या सांगली दौऱ्यामध्ये नाराज मित्रपक्षांच्या नेत्यांची ते भेट घेणार आहेत. ठाकरे शिवसेनेने सांगली मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली असून याबाबत पुन्हा चर्चा करण्यात येणार नाही असे सांगण्यात आले असले तरी काँग्रेसनेही आता उमेदवारीसाठी ताठर भूमिका घेतली आहे. यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारीवरून निर्माण झालेल्या पेचामुळे प्रचाराला अद्याप गती मिळालेली नाही. कोणत्याही स्थितीत सांगलीतील पैलवान पाटील यांची उमेदवारी मागे घेतली जाणार नाही अशी भूमिका पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली असून सांगलीवर चर्चाच होऊ शकत नसल्याचे स्पष्ट केले आहे. यावर काँग्रेसचे जिल्हा व प्रदेश पातळीवरील नेतेही आक्रमक झाले असून पर्यायासाठी दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांचा अंतिम निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. अशा स्थितीत महाविकास आघाडीचा एकत्रित प्रचार सुरू व्हावा यासाठी खासदार राऊत हे सांगली दौऱ्यावर येत असून या दौऱ्यात ते काँग्रेस नेत्यांची समजूत काढणार असल्याचे आणि एकत्रित प्रचारासाठी कार्यरत होण्याची विनंती करणार असल्याचे सांगण्यात आले. दौऱ्यादरम्यान खासदार राऊत सहाय्यक विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या घरी जाणार असल्याचे सांगण्यात आले. खासदार राऊत यांचा सांगलीचा दौरा निश्चित असला तरी तपशील अद्याप निश्चित करण्यात आलेला नसल्याचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी सांगितले.
पण जर सांगली वेस्टची विचारत असाल तर सांगलीमध्ये स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवारच जाहीर केला सांगलीत मिरजला जाऊन. त्याच्यामुळे तिथे एखादी काही वेगळी भूमिका घेऊन मागे मागे घेतला जाईल उमेदवार ही शक्यता अजिबात नाही. अर्थात काल चर्चा थोडीफार झाली की यातून आता काय मार्ग काढायचा आणि त्यातून मार्ग निघालेला आहे आणि तो मार्ग काय आहे याबाबत तुम्हाला आणि तो मार्ग काय आहे आम्ही दिल्लीत काँग्रेसच्या हायकमांडशी आम्ही चर्चाही केली.
पण उमेदवार मागे घेणार नाही.
नाही, उमेदवार मागे घेतला जाणार नाही. किंबहुना उद्या मी स्वतः सांगलीत जातोय. उद्या मी आणि शिवसेनेचं एक मुंबईतली टीम, ज्याच्यामध्ये आम्ही समन्वयक म्हणून तिथे निवडणूक समन्वयक म्हणून आदित्य शिरोडकर जे आहेत त्यांना नेमलं आहे आणि मुंबई पुण्यातली आमची जी टीम आहे ती सांगलीत जाऊन ठाण मांडून बसणार आहे. तर उद्या मी स्वतः सांगलीला जातोय आणि पुढले तीन ते चार दिवस मी पूर्ण सांगली प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाणार आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते तर आहेच, पण महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांना मी भेटणार आहे.